फक्त गरम पाणी टाकलं की शिरा तयार. आणि एकदा बनवलं की खूप दिवस काहीच होत नाही. मुलांना हॉस्टेलवर बनवून द्या किंवा आपल्या प्रवासात बनवून न्या हा इन्स्टंट शिरा प्रीमिक्स. नमस्कार, मी इंदुमती. Indumati recipeमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शिऱ्याचे 2 ते 3 महिने टिकणारे प्रीमिक्स बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे 500 ग्रॅम रवा घेतलेला आहे, 400 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, 1 वाटी तूप घेतलेलं आहे, काजू बदामीचे काप घेतलेले आहेत आणि एक छोटीशी इलायची पावडर घेतलेली आहे. चला तर मग बनवण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तूप टाकून घेऊ. आणि तूप आपले गरम झाले की आपण आपले काजूचे आणि बदामीचे काप याच्यामध्ये घालून घेऊ. आता याला छान आपण 2 मिनिटांसाठी भाजून घेऊ. आता काजू बदामीचे काप छान भाजून झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये रवा टाकून 5 ते 10 मिनिट त्याला मंद आचेवर छान भाजून घेऊ. आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. आता आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण भाजून घेतलेले काजू बदामीचे काप यामध्ये टाकून घेऊया, इलायची पावडर पण, आणि छान याला मिक्स करून 2 मिनिट आपण याला छान परतून घेऊया. आता गॅस बंद करूया आणि आपला हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपण याला 5 मिनिट थंड होऊ देऊया. आता आपले येथे थंड झालेले आहे. आता आपण घेतलेली पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपले प्रीमिक्स तयार आहे. या प्रीमिक्सला आपण हवाबंद डब्यात ठेवून 2 ते 3 महिने आपण वापरू शकतो. आता तुम्हाला या प्रीमिक्सपासून शिरा कसा बनवायचा ते सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला शिरा जेवढा बनवायचा आहे तेवढे प्रीमिक्स आपण एका वाटीत काढून घेणार आणि त्यानुसारच आपण गरम पाणी करून टाकणार. पाणी टाकल्यानंतर आपल्याला एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. आता आपला शिरा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूपच छान झाला आहे. तुम्ही या प्रीमिक्सला स्टोअर करून कधी पण आणि कुठे पण बनवून खाऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.